जेव्हा आपली वेळ बदलणार असते, देवी लक्ष्मी आपल्या आयुष्यात प्रवेश करणार असते, तर काही संकेत आपल्याला मिळत असतात. आपल्या आजूबाजूला रोज अशा काही घटना घडतात की आपण त्याकडे लक्ष देत नाही. धार्मिक मान्यतेनुसार यातील काही घटना आपल्याला शुभ किंवा अशुभ असे दोन्ही संकेत देत असतात. काही शुभ संकेत सांगितले आहेत जे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर्य आणतात. या व्हिडिओमध्ये सांगितलेले कोणतेही संकेत तुम्हाला दिसले तर समजून घ्या की तुमचा वाईट काळ लवकरच संपणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणकोणते संकेत आहेत. पण त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करून इतरांना शेअर करा. एक, जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी जात आहात आणि वाटेत तुम्हाला 16 श्रृंगार केलेली नववधू दिसली किंवा कुमारी कन्या गुरुवारी पिवळे कपडे घातलेली दिसली तर लवकरच तुम्हाला आर्थिक लाभ होईल, काहीतरी चांगले घडणार आहे. दोन, घरात मांजर रडणे अशुभ मानले जाते, पण जर तुमच्या घरात बाळाला जन्म देणारी मांजर रडत असेल तर ते शुभ मानले जाते. ज्या घरात मांजर बाळाला जन्म देते ते घर ऐश्वर्याने भरून जाते. तीन, घरामध्ये दोन डोकी असलेल्या सापाचे आगमन हे देखील खूप शुभ मानले जाते, कारण दोन डोकी असलेल्या नागाला लक्ष्मी देवीचा वाहक मानला जातो. ज्या घरात दोन डोकी असलेला साप येतो त्या घरात पैशाची कमतरता नसते. चार, जेव्हा आपल्या आयुष्यात चांगले काळ येणार आहे तेव्हा घरातील झाडे हिरवीगार होऊ लागतात, जसे की तुळस, केळी ही झाडे अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. पाच, आपल्या घरात पोपटाचे आगमन हे शुभ संकेत मानले जाते, कारण पोपटाचा संबंध कुबेराशी आहे. तुमच्या घरी अचानक पोपट किंवा पांढऱ्या रंगाचे कबूतर आले तर समजा तुमच्या घरात पैसा येणार आहे. सहा, जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या तर देवी लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. सात, जर तुमच्या दारात गाय येऊन जोरजोराने हंबरत असेल किंवा फुंकर घालत असेल तर घरात सुख समृद्धी वाढते. आठ, घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. जर तुम्हाला दिवसा कधी घुबड दिसला तर लवकरच धनाचा वर्षाव होणार.